लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की भावना पुण्याला मीटिंगसाठी चाललेली असते, पर परंतु तिची कंपनीची गाडीच येत नाही. तिथेच सिद्धू आलेला असतो. त्यानंतर लक्ष्मीने जान्हवीसाठी बरेचसे खाऊचे डबे भरून ठेवलेले असतात. आता लक्ष्मीला खूप टेन्शन आलेलं असतं की ही भावना बसमध्ये कशी जाणार आहे. तेवढ्यात सिद्धू म्हणतो की माझ्या भावाचं भावेशचं एक काम आहे पुण्याला, तर मी गाडी मागून घेतोय आणि मला पुण्याला जावं लागतंय. हे ऐकल्यानंतर वीणा म्हणते की भावनाला पण घेऊन जा, भावनाला पण तिथे मीटिंगला जायचं आहे आणि एवढे खाऊचे डबे जानूच्या घरी पोचवा. भावना नको म्हणत असते, पण लक्ष्मी तिला आग्रह करते सिद्धूबरोबर जाण्याचा आणि मग भावना तयार होते सिद्धूबरोबर जायला. दोघंजण एका गाडीत बसून चाललेले असतात. भावना खूप चिडलेली असते, परंतु सिद्धू तिला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे लक्ष्मी जानूला इन्फॉर्म करण्यासाठी फोन करत असते, पण जान्हवीचा फोन लागत असतो, पण जान्हवी फोन उचलू शकत नसते. जयंतने फोनमध्ये काहीतरी वेगळी सेटिंग केलेली आहे जेणेकरून तिच्या माहेरच्यांचा कॉल तिच्यापर्यंत पोहोचूच नये. आणि मग लक्ष्मीला टेन्शन येतं आणि ती जयंतला कॉल करते. त्यावेळेस जयंत निरोप सांगतो असं म्हणून फोन ठेवून देतो. इकडे श्रीनिवासला कंपनीतून रिटायरमेंट घ्यायला सांगितलेलं असतं. त्याला आता काम पूर्वीसारखं होत नाही, त्याच्यामुळं तुम्ही स्वतःहून रिटायरमेंट घ्या असं बॉसनी सांगितलेलं असतं. त्याचं टेन्शन श्रीनिवासला आलेलं असतं. लक्ष्मी त्याला विचारते की तुम्हाला काही टेन्शन आहे का? त्यावेळेस श्रीनिवास खोटं खोटं बोलतो, पण लक्ष्मीला लक्ष्मी ओळखते की श्रीनिवास आपल्याशी खोटं बोलत आहे. काय श्रीनिवास लक्ष्मीला सांगेल का त्याच्यावर आलेलं भयानक संकट? हे पाहणं खूप रंजक ठरेल.